नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. देशात आज भारत बंदची हाक जवळपास दहा मोठ्या कामगार संघटनांनी पुकारली आहे. या धर्तीवर सुमारे पंचवीस कोटी कामगार कर्मचारी या संपात सहभागी होत आहे. आज सकाळपासूनच भारत बंदला सुरुवात झाली आहे. यामध्ये बँक कर्मचाऱ्यांनीही आपला सहभाग यामध्ये नोंदवला आहे. यामुळे आज अनेक गोष्टी उपलब्ध नसल्याचंही सांगितलं जात आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहत आहोत. तर बँक कर्मचारी पासून तर कामगारांपर्यंत बहुतांश सर्वच क्षेत्रातील लोकांनी या बंदला आपला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आज काय बंद राहील आणि काय सुरू राहील हे आपण जाणून घेऊयात. तर काय सुरू आहे आणि काय आज बंदमुळे काय बंद राहील हे पाहूया. या संपा दरम्यान शाळा आणि महाविद्यालय सुरू राहणार आहेत. खाजगी कार्यालय देखील सामान्यपणे काम करणार असल्याची माहिती आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संपाची यात स्पष्टता नाहीये. दूध सेवा सामान्यपणे सुरू राहणार आहे. तर फळे आणि भाजीपाला दुकाने आणि वैद्यकीय दुकानेही उघडी राहणार असल्याची माहिती मिळते. तर या सर्व सेवांवर नेमका परिणाम होऊ शकतो आणि संप बँकिंग, वाहतूक सेवांवरही परिणाम होऊ शकतात असं सुद्धा माहिती समोर येते आहे. टपाल कामकाज, कोळसा खाणकाम आणि औद्योगिक उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. सरकारी सार्वजनिक वाहतुकीवर या संपाचा परिणाम होऊ शकतो आहे. तर युनियन संपात कोण सहभागी होत आहेत हे देखील आपण पाहूया. All India Trade Union Congress, India National Trade Union Congress, Centre of Indian Trade Unions, Hindu Mazdoor Sabha, स्वयंरोजगार महिला संघटना, कामगार प्रगतीशील महासंघ, युनायटेड ट्रेड युनियन काँग्रेस हे सर्व यामध्ये सहभाग होणार असल्याची माहिती मिळते.